The Buddhist Society of India अर्थात भारतीय बौद्ध महासभा पुणे जिल्हा पूर्व अंतर्गत हवेली तालुक्यातील उरुळी कांचन येथे ग्राम शाखेचे उद्घाटन करण्यात आले. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचे सुपुत्र अर्थात सूर्यपुत्र भैयासाहेब आंबेडकर यांच्या सेहेचाळीसव्या स्मृतिदिनानिमित्त या कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. सुरुवातीला तथागत भगवान गौतम बुद्ध आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या प्रतिमांना वंदन करून सामूहिक वंदना घेण्यात आली आणि त्यानंतर सूर्यपुत्र भैयासाहेब आंबेडकर यांच्या प्रतिमेस अभिवादन करण्यात आले. यावेळी भारतीय बौद्ध महासभा उरुळी कांचन ग्राम शाखेचे पदाधिकारी निवडण्यात आले. या शाखेचे नवनियुक्त अध्यक्ष म्हणून कैलास शिंदे, सरचिटणीस परमेश्वर कदम, कोषाध्यक्ष सखाराम ओव्हाळ यांचा गुलाब पुष्प देऊन हवेलीचे तालुका अध्यक्ष सुनील आवचार यांच्या हस्ते सत्कार करण्यात आला. तर भारतीय बौद्ध महासभा उरुळी कांचन या शाखेच्या फलकाचे उद्घाटन तालुका अध्यक्ष सुनील अवचार, उरुळी गावचे सरपंच भाऊसाहेब कांचन आणि किशोर कांबळे यांच्या हस्ते करण्यात आले. याप्रसंगी पुणे जिल्हा पूर्वचे संघटक तथा केंद्रीय शिक्षक बी जी घाटे गुरुजी यांनी सूर्यपुत्र भैयासाहेब आंबेडकर यांचे धम्म चळवळीतील योगदान याविषयी मार्गदर्शन केले. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या महापरिनिर्वाणानंतर भैयासाहेब आंबेडकरांनी धम्म चळवळ कशी गतिमान केली याविषयी घाटे सरांनी सविस्तर माहिती दिली. या कार्यक्रमास पुणे जिल्हा पूर्वचे संरक्षण सचिव किशोर कांबळे सर, हवेली तालुक्याचे अध्यक्ष सुनील अवचार, सरचिटणीस विजय गायकवाड, कोषाध्यक्ष रवींद्र कदम, नागशेन ओव्हाळ, संजय कांबळे, विशाल गायकवाड, नीलिमा कांबळे, भीमराव घ्यावन, संतोष बडेकर, सखाराम ओव्हाळ, कैलास शिंदे, महेश गायकवाड, बाबासाहेब कांबळे, कदम वस्तीचे अध्यक्ष दिलीप गायकवाड, काळूराम गायकवाड, सिद्धार्थ गायकवाड, मखरे ताई व उरळी गावातील उपासिका आणि उपासक मोठ्या संख्येने उपस्थित होते. या कार्यक्रमानिमित्त समता सैनिक दलाच्या चाळीस जवानांनी परेड घेऊन धम्मध्वजास सलामी दिली.
परेड तीनों तीन में बाएं बढ़ेगा, बाएं मुठ, बाएं मुठ, बाएं मुठ, परेड विश्राम.
आपल्या समाज टीव्हीला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबा.